महिलेच्या गळ्यातील 1.25 लाखाचे मंगळसूत्र चोरट्यांनी लांबवले. सांगली शासकीय रुग्णालय रस्त्यावरील रसोई हॉटेल नजीक घटना. एका हॉटेलच्या बाहेर दुचाकीवर उभ्या असणाऱ्या एका महिलेच्या गळ्यातील 1.25 लाखाचे मंगळसूत्र चोरट्यांनी हिसडा मारून पळवले. ही घटना रविवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. सांगली शासकीय रुग्णालय रस्त्यावरील त्रिकोणी बागेनजीकच्या असणाऱ्या रसोई हॉटेलच्या समोर घडली. याबाबत ऐश्वर्या अण्णासाहेब पाटील, राहणार प्लॉट नंबर 13, रोटरी क्लब नजीक, महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी, क्रांती भेळ नजीक, विश्रामबाग यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
घटनेची माहिती अशी की फिर्यादी ऐश्वर्या पाटील या शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. रविवारी 1 डिसेंबर रोजी रात्री 8:30च्या सुमारास त्या त्यांच्या इतर शिक्षकांसमवेत जेवण करण्यासाठी त्रिकोणी बागेनजीक असणाऱ्या हॉटेलजवळ दुचाकीवर थांबल्या होत्या. त्यावेळी पुष्पराज चौकाकडून दुचाकीवरून एक जण फिर्यादी ऐश्वर्या पाटील यांच्या नजीक आला आणि काही कळायच्या आत चोरट्याने पाटील यांच्या गळ्यात असलेले 25 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र हिसडा मारून लंपास केले. यावेळी पाटील यांना चोरट्याने धक्का मारल्याने पाटील रस्त्यावर पडल्या. पाटील आणि त्यांच्या मैत्रिणी आरडाओरडा केला, परंतु क्षणार्धात चोरट्याने मंगळसूत्र घेऊन बसस्थानकाच्या दिशेने दुचाकीवरून पलायन केलं. पोलिसांनी चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.